साबुदाणा वडे करायचेत तर पिठाचं बाइंडिंग कसं असलं पाहिजे वड्यांचं, तळताना जी भीती आहे ती भीती मनातून घालवण्यासाठी टिप्स, आणि वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे वडे कसे करायचे.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
चला तर मग सविस्तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, एक वाटी रात्री साबुदाणा भिजत घातला होता, त्याचा साधारण दुप्पट असा साबुदाणा फुलून झालेला आहे. तर दुसऱ्या वाटीमध्ये मी दोन बटाटे घेतलेले आहे उकडून आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आता आपल्याला ना अगदी असं सांगत नाही की दोन वाट्या साबुदाण्याच्या भिजलेल्या साबुदाण्याला एक वाटी शेंगदाण्याचं प्रमाण, आपल्याला गरजेनुसार बाइंडिंग कसं करायचं आहे ना ते आपण ठरवायचं असतं. अगदी सेम प्रमाण सांगितलेलं कुणी कधीच घ्यायचं नाही, आपल्याला मळताना ते त्या गोष्टी लक्षात येतात. तर बघा, साबुदाणा थोडासा असा सुट्टा भिजला गेलेला आहे, तर थोडंसं मॅश करून घेते मी, कारण एकजीव होण्यास त्याच्यामुळे मदत होईल. तर पावभाजीचा मॅशर घेतलं आहे आणि थोडंसं असं त्याला मॅश करून, जेणेकरून त्याचे काही बारीक कण होतील आणि काही साबुदाणा तसाच राहिला जाईल. तर बघ, व्यवस्थित असं ते मागे सगळं लागलेलं चिकट साबुदाण्याचं काढून घ्यायचं. तर आता हिरवी मिरची ना मी पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत साधारण, कारण दह्यासोबत सर्व करायचे. जर समजा तुम्ही चटणी करणार असतील शेंगदाण्याची किंवा ओल्या खोबऱ्याची, तर तुम्ही त्या पद्धतीने मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला, जो मी वाटीत घेतलेला आहे तो. पण बघा, मी पूर्ण घातलेला नाही आहे, मला गरज लागली तरच मी पूर्ण वापरणार आहे. सुरुवातीला थोडाच टाकून घ्यायचा आहे. तर आता बटाटे, दोन बटाटे मी घेतले होते, तर ते बटाटे हाताने आपण कुस्करून घ्यायचेत. तर ना बटाटा मध्यभागी मला असं थोडं जाणवलं की बटाटा कच्चा राहिला आणि त्याच्यामुळे तो आत मॅश होत नाही आहे, तर मी किसणी घेऊन किसणीने व्यवस्थित असा किसून घेतला आहे, त्यामुळे आपल्याला बाइंडिंग पण छान येईल. तर तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा हाताने कुस्करू शकता. फक्त बटाटे खूप जास्त पण शिजले गेले नाही पाहिजे, त्याच्यामुळे पण आपल्याला साबुदाणा वडा फुटू शकतो. तर आता थोडंसं बोटांना ना तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बोटांची आग होणार नाही, कारण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि झणझणीतवाली मिरची अगदी ही तिखटवाली, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं मळून मळून त्याचा एकजीव असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि ह्या पद्धतीचाच गोळा झाला पाहिजे, चिकट पण अगदी ओलसर नाही आहे बघा, त्याच्यात चिकटपणा आहे पण अगदी एकदम ओलावा आहे असं पण नाही आहे. तर थोडंसं लिंबू टाकून घेतलं आहे. साधारण माझ्या हाताला चिटकत नाही आहे, याच्यावरून तुम्हाला त्या वड्याच्या पिठाचं टेक्स्चर लक्षात आलं असेल.
किंचित थोडंसं मीठ जाणवते की मीठ कमी आहे, म्हणून थोडंसं परत मीठ टाकून एकजीव करून घेते. याच्यात साखर पण तुम्ही टाकू शकता, साखर ऑप्शनल आहे टाकायला. तर बघा, आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण परत तो वापरायची गरज नाही लागली, तो कूट तसंच ठेवून द्यायचा आहे. खूप जास्त टाकल्यावर पण अगदी टेस्ट येते असं काही नसतं. तर आता इथे काय झालं आहे, कॅमेरा थोडासा सरकलेला होता बाजूला माझ्या, ते लक्षात नाही आलं. नंतर मी एडिट करताना त्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. तर व्यवस्थित असं हातावर दोन्ही हाताने चेपून घ्यायचं आणि असे पातळ वडे आपल्याला करून घ्यायचे. फुगीर असे वडे करायचे नाही आहेत, जेणेकरून फुगीर वडे केल्यानंतर तो फुटण्याची शक्यता जास्त असते. आता हे वडे टाकताना तुम्हाला लक्षात येईल केवढा होता आणि फुगून तो किती झालेला आहे तो. तर आता वडे करेपर्यंत ना इकडे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं होतं. तर बघा, तेल व्यवस्थितच पाहिजे आपल्याला, अगदी कमी तेलामध्ये हे वडे तळले जाणार नाही आणि मग ते त्यांना टेम्परेचर व्यवस्थित तेलाचं मिळालं नाही की ते फुटण्याची शक्यता असतात. तर साधारण बसतील ना तेवढेच टाकायचे, खूप जास्त त्यांच्यामध्ये अडचण करायची नाही. तर दोन ते तीनच टाकायचे आहेत आपल्याला, कढई जशी असेल त्यानुसार. आणि वडे मोठ्या साईजचे आहेत त्याच्यामुळे मी अगदी तीनच टाकलेत. चौकडून व्यवस्थित असं त्याला तळायला जी जागा लागते ती मिळ मिळाली गेली पाहिजे. तर बघा, सुरुवातीला आहे ना एक मिनिटभर कमीत कमी त्याच्याकडे अजिबात बघायचं नाही. तर आता बघा, वडा फुटतो आणि तेल तोंडावर उडलं जाते, यासाठी काही लोकांच्या मनात ही भीती बसून गेलेली आहे.
तर माझी लहान बहीण आहे ना, त्यांच्या घरामध्ये अशी केस घडली होती. वडा पूर्ण साबुदाणा वडा फुटून तिच्या सासूच्या आणि जावेच्या दोघांच्याही तोंडावर ते तेल उडालं होतं. तर त्यासाठी मी तुम्हाला जे दाखवलं आहे ना झाकण पुढे घेऊन, आपल्याला सुरुवातीलाच वडा फुटण्याची भीती असते. ज्यावेळेस ह्या पद्धतीचा त्याला कलर येतो ना त्यावेळेस वडा फुटत अजिबात नाही. सुरुवातीला जो ज्यावेळेस टेम्परेचर त्याला मिळत नाही व्यवस्थित तेलाचं, त्याच वेळेस तो फुटण्याची शक्यता असते. तर तुम्ही व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीने झाकण असं पुढे घेऊन थोडा वेळ थांबू शकता, जेणेकरून तुमची मनातली भीती ती निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता चारही बाजूनी वडा असा व्यवस्थित फुगला गेलेला आहे. असं नाही की मध्यभागीच पर फक्त फुगला आहे. वडा बघा मी केवढा बनवलेला होता आणि झाला आहे केवढा व्यवस्थित असा चपटा केल्यामुळे तो वडा व्यवस्थित असा फुगला गेला आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरी स्टेज टाकून घेतली वड्यांची आणि ते पण वडे असे मस्त निघले, अजिबात एकही वडा फुटला गेला नाही किंवा
काढताना सुरुवातीचं जे असतं ना आपलं, सुरुवातीला आपण वडा टाकल्यानंतर आहे ना एक मिनिट देणं व्यवस्थित असं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तेलाचा ताव कमी होतो त्यावेळेसच वडा आपल्याला तो पलटी मारायचा असतो. तर अशा पद्धतीने मी तीन स्टेजमध्ये हे वडे तळून घेतले. तर पाहू शकता गरमागरम कुरकुरीत आणि अगदी फुगलेले असे हे साबुदाणा वडे तयार झालेत. तर तुम्ही आषाढीला ही रेसिपी ट्राय करणार असतील तर माझी रेसिपी नक्की फॉलो करू शकता. गॅरंटीने सांगते, अजिबात वडा साबुदाणा वडा फसणार नाही आणि तुम्हाला हलवाईकडे जे साबुदाणा वडे असतील त्या पद्धतीची टेस्ट नक्कीच आठवेल. तर पाहू शकता आवाज कसा आलेला आहे याचा, तुम्ही किती कुरकुरीत असा तो वडा झालेला आहे. तर एक वडा ना तुम्हाला मी फोडून पण दाखवते. वरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि पोकळ असा झालेला आहे. साबुदाणे बघा आतले किती मऊ आहेत आणि आतमध्ये तुम्हाला ही पोकळीसुद्धा दिसतीये. पूर्णपणे मी तुम्हाला फोडून दाखवलेला आहे. खायला पण हे वडे त्यामुळे खूप छान लागतात असे आतून मऊ लुसलुशीत झाल्यामुळे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.